तर एक महत्वाची बातमी, नाशिकमध्ये दंगल उसळली आणि आता जमावबंदी लागू करण्यात आली आहे. सकल हिंदू मोर्चाला हिंसक वळण मिळालं आणि नाशिकमध्ये दंगलीनंतर आता जमावबंदी लागू करण्यात आली. दोन गटांमध्ये दगडफेक झाली आणि पोलिसांनी देखील लाठीचार्ज केला आहे. सकल हिंदू मोर्चाला हिंसक वळण मिळालं आणि आता जमावबंदीचा निर्णय प्रशासनानं घेतलेला आहे. यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, दगडफेकीच्या घटना देखील घडल्या होत्या आणि त्यानंतर पोलीस देखील इथं ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाले. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, काही लोकांना यावेळेस पोलिसांनी लाठीचार्ज करून आपल्या घरात डांबलेला आहे, तर काही लोकांना इथून हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आता सतर्कतेचा आणि सुरक्षेचा उपाय म्हणून जमावबंदी पोलिसांनी लागू केलेली आहे. दोन गटांमध्ये जो दगडफेक झाली आणि त्यानंतर पोलिसांना या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागलेला आहे.
झालेला आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, कुणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही. आपण आपापल्या घरी जा. आपल्याला नम्र विनंती आहे. आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येत आहे. कलम एकशे चौवेचाळीस जमावबंदी आदेश लागू झालेला आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, कुणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही. आपण आपापल्या घरी जा. आपल्याला नम्र विनंती आहे. आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
थेट जाऊया यावेळेस नाशिकमध्ये आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत.
कलम
अभिजित, नाशिकमध्ये ही दंगल उसळली आणि आता जमावबंदी लागू करण्यात आली आहे. काय सध्याचे अपडेट, काय होत आहे नाशकात?
आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
स्नेहल, दुपारी नाशिक बंदला हिंसक वळण लागल्यानंतर पोलिसांनी आता बडी दर्गा आणि भद्रकाली परिसरामध्ये जमावबंदी लागू केलेली आहे आणि नागरिकांना घरातच राहण्याचं आवाहन पोलिसांकडून सध्या केलं जात आहे. प्रचंड असा पोलिसांचा बंदोबस्त सध्या या सगळ्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे अगदी मागच्या काही वेळापूर्वी ज्या ठिकाणी दोन गटामध्ये तुफान दगडफेक झालेली होती त्याच ठिकाणी मी आत्ता आहे आणि आपण बघितलं तर अगदी मोठमोठे दगड या ठिकाणी जमावाकडून दोन्ही बाजूने फेकण्यात आलेले होते. हे बघा, अगदी इतके मोठे मोठे दगड आहे ते देखील दोन्ही गटाकडून एकमेकांच्या दिशेने भिरकावण्यात आलेले होते. या सगळ्या प्रकारामध्ये काही वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील जखमी झालेले आहेत. आपण जर बघितलं तर संपूर्ण हा जो रस्ता आहे बडी दर्गा परिसरातला, या सगळ्या रस्त्यावर अशा पद्धतीने मोठमोठ्या दगडांचा खच आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी काही बाटल्यांचे तुकडे देखील या ठिकाणी आहेत, याचा अर्थ बाटल्या देखील फेकण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्या परिसरामध्ये सध्या देखील तणावाची परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. समोर आपण जर बघितलं तर या सगळ्या परिसरामध्ये येणारे जे रस्ते आहेत ते देखील पोलिसांनी आता बॅरिकेड लावून.
बिलकुल अभिजित, अगदी बिलकुल. आणि पोलिसांचं सगळ्यात महत्वाची भूमिका ही पोलिसांची आहे आणि पोलिसांनी या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्याचं दिसतंय. धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
पोलीस महासंचालकांनी आता आयुक्तांची बैठक बोलावलेली आहे. महाराष्ट्रातील तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. रश्मी शुक्लांनी अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक बोलावलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो तणाव झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक बोलावण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस महासंचालक यांनी आता आयुक्तांची बैठक बोलावली आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, काय अधिकची माहिती? पोलीस महासंचालक यांनी आता आयुक्तांची बैठक बोलावलेली आहे सगळ्या राज्यातल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी म्हणून आणि या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण करण्यासाठी.
नक्कीच हिंदू सकल मोर्चाकडून खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत ते मोर्चे सध्या सुरू आहेत आणि याच दरम्यानमध्ये आज जे नाशिकमध्ये दगडफेक झाली आणि त्यानंतर याचेच पडसाद आहेत ते संभाजीनगर या ठिकाणी देखील पाहायला मिळाले. यानंतरून तणावाचं वातावरण देखील आहे ते राज्यामध्ये पाहायला मिळतं आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाद हा पुन्हा वाढू नये यासाठीच कुठेतरी सर्व जे आयुक्त आहेत यांच्याबरोबर आहे ते पोलीस महासंचालक स्वतः आता संवाद साधणार असल्याचं सांगितलं जात आहे.
बिलकुल, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर महाराष्ट्रातील तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. रश्मी शुक्ला आता ऑनलाईन बैठक आयुक्तांची घेणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.